नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. Maharashtra weather update. राज्यासह मराठवाड्यातील तापमानात मोठा बदल, तर या पाच जिल्ह्यांना हवामान खात्याचा Yellow Alert जारी. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून राज्यातील बहुतांश भागात आकाश ढगांनी व्यापले आहे. हवामान खात्याने मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांसाठी Yellow Alert जारी केला आहे. पाच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर येथे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. येथे ढगाळ आणि दमट हवामान असू शकते. जालन्यातही हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. परभणी, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच नांदेड, लातूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांसाठी Yellow Alert जारी करण्यात आला आहे. नागरिकांना खबरदारी घेण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. हवामान खात्याने छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली या उर्वरित पाच जिल्ह्यांसाठी कोणताही इशारा जारी केलेला नाही. तथापि हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. येथील शेतकरी समाधानकारक पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि शेतकरी चिंता व्यक्त करत आहेत. काही दिवस पावसाने मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती, पण आता प्रमाण कमी झाले आहे. मात्र हवामानात बदल जाणवत असल्याने पावसाची वारे पलटले आहेत. पुढील काही दिवस अनेक ठिकाणी Yellow Alert जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी, तसेच शेतकऱ्यांनी योग्य ते पिकांसंदर्भात वेळेचे नियोजन करावे असे आवाहन हवामान विभागाने केले आहे. याच दरम्यान वैजापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अचानक झालेल्या पावसात कांदा मार्केटमधील शेतकऱ्यांचा कांदा भिजला. उघड्यावर पडलेला आणि वाहनात आणलेला खुला कांदा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली होती. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.